मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काटामारी करणाऱ्या साखर कारखान्यांना चांगलाच दम भरलाय. राज्य सरकारकडून पहिल्यांदाच काटामारी होत असल्याची कबुली पाहायला मिळाली आहे. मात्र ती रोखणारी सरकारी यंत्रणा ही सुस्त झाल्याचं उदाहरण Kolhapur मध्ये पाहायला मिळालंय. याचं कारण म्हणजे राज्य सरकारच्या Legal metrology department साखर कारखान्याचे काटे तपासणारी जवळपास 1.5 कोटींची यंत्रणा ही धूळखात पडू नये. केंद्र सरकारकडून 2014 साली अशा पद्धतीची 15 वाहनं संपूर्ण राज्यभरामध्ये उपलब्ध करून दिली होती. या क्रेनच्या माध्यमामधून संबंधित साखर कारखान्यावरती जाऊन त्यांचा वजन काटा योग्य आहे की नाही याची तपासणी करायची असते. मात्र तसं काहीही न होता गेल्या अनेक वर्षांपासून ही क्रेन Gokul dudh sangh च्या परिसरामध्ये धूळखात पडू नये. शेतकरी संघटनेनं Devendra fadnavis यांच्या निर्णयांचं स्वागत करत त्यांच्यावरती निशाणा साधलाय. 15 काय तुम्ही 25 ते 30 रुपये घ्या, परंतु आमच्या मालाचा भाव ठरवा, असं मत पश्चिम Maharashtra शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Pandurang rayate यांनी मांडलंय.
आता 5 पैसे, 10 पैसे, जवळपास 50 पैसे सुद्धा आता चलनात राहिलेले नाहीत. परंतु राज्य सरकार मात्र असं क्लिअर आकडेवारी देते केंद्र सरकारला. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघा की 2215 रुपये 60 पैसे त्यांनी 1 टन ऊसाचा उत्पादन खर्च धरला आहे. आता आमच्या ऊसाला त्यांनी FRP किती दिली तर 2800 रुपये. मग त्यांना वाटतं की 600 रुपये ह्यांना शेतकऱ्यांना नफा झाला. अरे नफा कसा झाला बाबा, ही आकडेवारी नीट धर ना.
शेतकऱ्याबद्दल असणारी धोरणं हे अतिशय चुकीच्या पद्धतीचे आहेत. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च बघितला जात नाही आणि त्याचं उत्पन्न बी बघितलं जात नाही किती मिळतंय ते. त्याच्याकडे जर राहिलंच नाही तर देणारही कुठनं? ज्यावेळेस शेतकऱ्याकडे येतं त्यावेळेस ती भरभरून देतो, त्याला सांगायची गरज नाही. आणि तुमच्या हातात हे उद्योजक आहेत ज्यांनी 70-70 हजार कोटी नाही तर Nirav modi, मल्ल्यासारखी हे अख्ख्या देशाचं कर्ज माफ करू शकतात, एवढं बुडवून देशातनं गायब झालेले आहेत. त्यांच्याकडून ह्या वसुल्या करा ना, आमच्या माती कशाला मारताय?